Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जवळगाव धरणाच्या बॅकवॉटरमध्ये विहिरीतील मोटरची वायर जोडण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दोन दिवसाच्या अथक शोधानंतर अखेर रविवार दिनांक सात सकाळी प्रकल्पाच्या पाण्यावर तरंगणारा मृतदेह सापडला. मृत शेतकऱ्याचे नाव धोंडीराम चंद्रकांत भोसले असे असून ते कांद्याच्या लागवडीसाठी तयारी करत होते. शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजता भोसले विहिरीमध्ये उतरून मोटरची खराब झालेली केबल बदल केबल बदलत असताना अपघाताने पाण्यात बुडाले. घटनेनंतर ग्रामस्थ, स्थानिक मच्छीमार व प्रशासनाने दिवसभर शोध घेतला, मात्र काही निष्पन्न झाले नाही. दुसऱ्या दिवशी बार्शीचे तहसीलदार आर एफ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल प्रशासनाच्या दोन पथकांनी कसून शोध घेतला, तरीही मृतदेह सापडला नाही. रविवारी सकाळी अखेर शेतकऱ्याचा मृतदेह फुगलेल्या अवस्थेत पाण्यावर तरंगताना आढळून आला. ग्रामस्थांनी पाण्यात उतरून मृतदेह बाहेर काढला. या घटनेची माहिती माजी सरपंच बाळराज गाटे व पोलीस पाटील अण्णासाहेब साबळे यांनी वैराग पोलीस ठाण्यास दिली. त्यानुसार वैराग पोलीस स्टेशनचे हवालदार घटनास्थळी येऊन पंचनामा करून मृतदेह पुढील कार्यवाहीसाठी पोस्टमार्टमकरिता बार्शीला पाठवण्यात आला. या दुर्घटनेमुळे सारोळे गावासह परिसरात शोककळा पसरली आहे. एक कर्तबगार युवा शेतकरी मृत्युमुखी पडल्याने ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. माजी सरपंच बाळराजे घाटे यांनी सांगितले की जवळगाव धरण परिसरात अनेक खोल विहिरी आहेत. सध्या धरण ओव्हरफ्लो झाल्याने या विहिरी खोल पाण्यात गेलेल्या आहेत. ठावठिकाणा न लागल्याने अशा दुर्घटना घडतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी अधिक काळजी घेणे आवश्यक आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.